Gharoghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता जानकी लाईट गेल्यामुळे बाहेर आलेली असते. त्याच वेळेला तो गुप्तहेरसुद्धा तिथे आलेला असतो. खरं तर घराचा फ्यूज त्यानेच काढून टाकलेला असतो. जानकी आता त्या शोधात बाहेर गेलेली असताना जानकीवर अचानक लाईट पडते, म्हणून जानकी विचार करते की तिथे कोण आहे. जानकी ओरडून बोलते. त्याच वेळेला आता जानकीला तो समोरचा म्हणत असतो की मी तुझा शुभचिंतक आहे, मी तुला म्हटलं होतं ना मी तुला सगळं काही सांगेन, पण त्यासाठी तू मला 1 लाख रुपये दे, तेव्हाच मी तुला सगळ्या गोष्टी सांगेन. परंतु जानकी म्हणत असते की आमच्या घरातल्या गोष्टी तुला कशा काय माहिती, असं बोलून त्याच्यावर ती भयंकर चिडलेली असते. परंतु जानकीला तो म्हणत असतो की तुझा माझ्यावर विश्वास बसणार नाही मला माहिती आहे, आणि म्हणूनच मी तुला सांगतोय तुमच्या घरात जी बाई पार्वती म्हणून राहते ना तिचं नाव खरं तर लता असं आहे. हे जेव्हा आता जानकीला समजतं तेव्हा जानकी त्या समोरच्या व्यक्तीसोबत बोलण्यासाठी म्हणून पुढे सरकते, पण त्याच वेळेला आता तो तिकडनं पळून जातो. जानकी सगळीकडे त्याला शोधण्याचा प्रयत्न करते, पण जानकीला तो कुठेही सापडत नाही. त्यामुळे खूप मोठ्या अडचणीत आता जानकी सापडलेली असते. जानकीला आता कळत नसतं की काय करू, पण जानकी तितकीच हुशार असते. जानकी लगेच आता तिथे फ्यूज जो काही बंद पडलेला असतो तो पहिल्यांदा चालू करते आणि त्याच वेळेला आता घरात लाईट्स येतात. पण ती आता विचार करत असते की नेमकं कोण आलं असेल, कोण असेल तो शुभचिंतक. ती गुलाबला लगेच हाक मारू लागते. गुलाबही तिथे येतो आणि गुलाबला ती आता सांगू लागते की मगाशी इथे कोणतरी आलं होतं, कोण आलं होतं काही तुला माहिती आहे का? तर गुलाब म्हणत असतो की नाही ताईसाहेब, मला काहीच माहीत नाही, मी आताच बाहेर पडलेलो आहे, काय झालं आहे, काही प्रॉब्लेम झाला आहे का, असं बोलून तो तिला विचारत असतो. इकडे मात्र आता जानकीला खूप मोठा असा घाम फुटलेला असतो, कारण तो कोण आहे काय आहे हे सुद्धा तिला शोधून काढायचं असतं, पण अजूनही तिला तो तपास लागत नसतो. त्यामुळे ती खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. तर गुलाबला ती सांगत असते की जा बाहेर एकदा बघ कोण आहे, आलं आहे का. तर गुलाब देखील आता बाहेर जातो आणि बघत असतो की नेमकं कोण आहे ते. तर त्यानंतर जानकी विचार करते की त्या माणसाला आमच्या घरातल्या सगळ्या गोष्टी कशा काय माहिती, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याला ह्या माहिती कशा. तर त्यानंतर आता जानकी विचार करते की त्याने मला पार्वतीचं नाव लता असं सांगितलंय, खरंच पार्वती आईंचं नाव लता असेल का? हा विचार आता इथे जानकी करू लागते. त्यामुळे आता जानकीला प्रचंड राग आलेला असतो. तेवढ्यातच तिकडे त्या लताबाई येतात आणि म्हणत असतात की जानकी तू इथे उभी राहिली का आहेस, जा ना जेवणाचं काय ते बघ, इथे उभं राहून काय भेटणार आहे तुला.
असं बोलून त्या आता ओरडू लागतात. त्याच वेळेला आता जानकी म्हणत असते की काय झालं आहे तुम्हाला? तर जानकीला त्या सांगतात की जा, मला भूक लागली, जेवणाचं काय ते बघ. खरं तर जानकीला त्या लताबाईंचा आता खरा चेहरा कळत चाललेला असतो, त्यामुळे तिलासुद्धा आता प्रचंड या सगळ्या गोष्टीचा राग येतो आणि म्हणूनच तीसुद्धा आता म्हणत असते की काय करायचं आहे आणि तुम्ही माझ्यावर असा हुकूम गाजवू नका. त्याच वेळेला आता जानकी ठरवते की हिला लता हाक मारून बघायची आणि म्हणूनच जानकी तिला लता अशी हाक मारते. जेव्हा जानकी हाक मारते त्याबरोबर लगेच लताबाई मागे वळून पाहतात. तर आता हो आवाज देखील देतात. तर जानकी म्हणत असते की मी लताबाई बोलल्यावर तुम्ही आवाज दिला याचा अर्थ तुम्ही पार्वती आई नाही तर आमच्या लताबाईच आहेत. त्यावर मात्र आता पार्वती समोर येत म्हणत असते की नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय मुली, पार्वतीच आहे. पण जानकी म्हणत असते की मला माहिती आहे तुम्ही पार्वती नाही आहात आणि त्याबद्दलचे पुरावे मी तुमच्यासमोर देईनच. मी आता शांत बसणार नाही, कारण मला कळून चुकलेलं आहे की तुम्ही लताबाई आहात ते. त्यामुळे आता लता नावाचे सगळे पुरावे तुमच्या समोर आणेन आणि तेव्हाच तुम्हाला मी तोंड दाखवेन. तर आता इथे खूप जास्त आवाज चढलेला असतो जानकीचा, त्यामुळे आता तिच्यापेक्षा वरचढ आवाज चढवायचं काम आता इथे उभ्या असणाऱ्या त्या लताबाई करत असतात. आणि लताबाई आता म्हणत असतात की तुला मी काही बोलत नाही याचा अर्थ तू आता जास्तच आवाज करायला लागलीस का? पण आता जानकीसुद्धा शांत बसत नाही. जानकी म्हणत असते की नाही, मी आता सोडणार नाही, तुमचं खूप झालं, आत्ताच्या आता तुम्ही तोंड बंद करा आणि तुमचं जोपर्यंत सत्य बाहेर येत नाही ना तोपर्यंत तुम्ही या घरात राहाल. पण जेव्हा तुमचं सत्य बाहेर येईल आणि खरी कहाणी कळेल ना तेव्हा बघत राहा तुम्हाला या घरात मी जरा तरी थारा देते का. पुराव्यासकट नाही तुमची वाट लावली ना तर माझं नाव देखील जानकी लावणार नाही आणि माझ्यासमोर हा ॲटिट्यूड दाखवायचा नाही असं देखील ती रागारागाने आता बोलू लागते. ज्या वेळेला आता जानकी प्रचंड रागात आता तिला बोलत असते तेव्हा मात्र आता खूप जास्त घाम जो आहे तो आता तिला फुटलेला असतो, तो म्हणजे पार्वतीला. जानकी आता रूममध्ये जाते आणि तेवढ्यातच तिकडे आता ऋषिकेश आलेला असतो. ऋषिकेशला आलेलं बघून जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश किती वेळ झाला, तुम्ही घरी का नाही आलात? तर तो म्हणतो की मी मंदिरात गेलो होतो. खरं तर मला पार्वती आईने मंदिरात पाठवलं होतं, तिचे एक व्रत करायचं होतं आणि ते व्रत मी पूर्ण केलं. अभिषेक होता तो पूर्ण केला, त्यानंतर जरा काम होतं म्हणून डायरेक्ट तिकडनं ऑफिसला गेलो.
असं देखील ऋषिकेश आता सांगू लागतो. त्यावर जानकी म्हणत असते की मग तुम्ही एक पण मला फोन का केलात नाही? ऑफिसला पोचल्यावर तरी ऑफिसच्या फोनवरनं मला एक कॉल तरी करायचा होता ना, असं ती ऋषिकेशला म्हणते. ऋषिकेश म्हणतो काय झालं आहे जानकी एवढं अर्जंट? त्यावर जानकी आता त्याला सांगू लागते की खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. खरं तर मला एका अननोन नंबरवरनं कॉल आला होता आणि त्यांनी मला आपल्या घरात या पार्वतीबाई नसून त्यांचं नाव लताबाई आहे असं सांगितले आणि त्याच वेळेला त्यांनी मला काही पुरावे देतोय असं देखील म्हटलंय. हे जेव्हा आता ऋषिकेशला जानकी सांगते तेव्हा ऋषिकेशला खूप जास्त राग येतो आणि तो जानकीवर ओरडतो आणि म्हणत असतो की त्या बाईंनीच म्हणजे पार्वती आईनी सगळे पुरावे दिले आहेत की त्या पार्वतीच आहेत, अजून तुला या सगळ्यातून काय सिद्ध करायचं आहे? परंतु जानकीसुद्धा तितक्याच पोटतिडकीने ऋषिकेश समोर आपलं मत मांडत सांगत असते की नाही ऋषिकेश, ती पार्वती आई नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे का, मी मगाशी मुद्दामून त्यांच्यासमोर लता असा आवाज दिला तर त्यांनी लगेच मागे वळून पाहिलं आणि ते सुद्धा नॅचरली त्यांनी मला होकारसुद्धा दिला. मग तिथेच समजायचं ना की त्या लताबाई आहेत. परंतु ऋषिकेश जानकीचं हे म्हणणं मानायला तयारच नसतो. तो सरळ सांगत असतो की जानकी, मला आणि नानांना त्या लताबाई नसून त्या पार्वतीबाई आहेत यावर विश्वास बसलेला आहे, मग तू का या गोष्टीचा विश्वास बसवून घेत नाही आहे? तू सुद्धा स्वतःला सावर. तर आता इकडे लता सारंगकडे गेलेली असते आणि सारंगला बाहेर घडलेला सगळा प्रसंग सांगते. त्यावर सारंगसुद्धा आता खूप जास्त घाबरतो आणि म्हणत असतो की म्हणजे तुम्हाला जानकी बहिणीने लता अशी हाक मारली आणि तुम्ही त्यांना होकार दिला, असं का केलं तुम्ही? आता आपण किती मोठ्या संकटात सापडलोय कळतंय का तुम्हाला? त्यावर आता त्या लताबाई सांगत असतात सारंगला की तुला आता कोणीतरी बाहेर सारंग अशी आवाज दिला तर तू मागे वळून बघणारच ना, तसंच माझं झालं, मी या कॅरेक्टरमध्ये आहे हे विसरलीच, माझं खरं नाव घेतलं तर मी तिला आवाज दिला, असं देखील आता लताबाई बोलत असतात. त्याच वेळेला त्या आता सारंगला म्हणत असतात की तू एक काम कर, माझे जे 1 लाख रुपये आहेत ते मला पटकन दे, मी इकडनं निघून जाते, बस झालं आता, कारण तिने मला सांगितलं आहे की ती पुरावे आणून मला लता आहे हे सिद्ध करणार आहे, त्याच्या आधीच मला इकडनं निघायला हवं. तर आता सारंगसुद्धा घाबरलेला असतो, पण सारंग जो आहे तो आता या सगळ्यातना त्या पार्वतीबाईला बाहेर काढत असतो आणि म्हणत असतो की नाही, तुम्ही अशी अर्धवट साथ सोडून जाऊ शकत नाही, तुम्हाला हे काम पूर्ण करावंच लागेल. आणि तुम्हाला माहिती आहे का, आता जानकी वहिनी सुमित्रा आईच्या मनातून तर उतरली आहे, आता ऋषिकेशच्या मनातून सुद्धा तिला उतरवायचं आहे आणि त्याचसाठी आता आपण प्रयत्न करत राहायचेत.
आता तुम्ही लवकरात लवकर जाऊन ऋषिकेशशी बोला आणि हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. इकडे ऋषिकेश जानकीवर भडकलेला असतो आणि तू कोणत्याही माणसांवर विश्वास ठेवून डायरेक्ट पार्वती आईला तीच दोषी आहे असं कसं सांगू शकतेस? मला माहिती आहे कित्येक दिवसानंतर मला माझी आई भेटली आहे आणि माझा पूर्ण विश्वास आहे की ती माझी पार्वती आईच आहे. जानकी ऋषिकेशला थांबवून ऋषिकेशला समजवायचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते की ऋषिकेश प्लीज असा विश्वासघात करून घेऊ नका. मला खात्री आहे ती पार्वती आई नाही आहे. जर ती स्वतः पार्वती आई असली असती तर मी तुम्हाला सांगितलंच असतं, पण नाही, इथे काहीतरी मोठं गोडबंगाल आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की त्यांनी ते पुरावे वगैरे दिलेत, पण ते पुरावे नक्कीच खोटे आहेत आणि ते मी नक्कीच शोधून काढेन. तर आता ऋषी म्हणत असतो की नाही, तुझं खूप चुकत आहे, कारण जे काही पुरावे होते ते नानासाहेबांनी स्पष्ट करून सांगितलेत की ते त्यांच्याच भूतकाळाशी निगडीत आहे. मग तरीसुद्धा तू या सगळ्या गोष्टीवर विश्वास का ठेवत नाही आहे जानकी? आता हे सगळ्यातून बाहेर पड आणि तिला पार्वती आई म्हणून स्वीकार कर. परंतु जानकीला हे सगळं काही ॲक्सेप्ट करायचंच नसतं. ती सरळ आता सांगू लागते की नाही, मी काही झालं तरी या गोष्टीवर विश्वास ठेवणारच नाही. तुम्हाला का समजत नाही आहे या सगळ्यामुळे सुमित्रा आईंना किती त्रास सहन करावा लागतोय. बिचारे या सगळ्यात त्या अडकल्या गेल्या आहेत. तेवढ्यातच आता पार्वती तिथे आलेली असते आणि तिने ऋषिकेशला आवाज दिलेला असतो. तर ऋषिकेशला ती म्हणत असते की येऊ का आतमध्ये? तर ऋषिकेश म्हणतो आई विचारायचं काय आहे, ये ना. आणि त्याच वेळेला तू मंदिरात गेला होतास का, अभिषेक केलास का असं विचारत असल्याना तेव्हा ऋषिकेश सांगू लागतो की हो, मी मंदिरात जाऊन आलो आणि अभिषेकसुद्धा केला आहे. मग प्रसाद कुठे आहे, मला प्रसाद दिला नाहीस असं आता पार्वती ऋषिकेशला म्हणत असते. तर ऋषिकेश पार्वतीच्या हातात प्रसादाचा बॉक्स देतो. त्याच वेळेला ती जानकीकडे पाहत आता ऋषिकेशला म्हणत असते की तुझ्या बायकोला काय झालं आहे, ती अशी काय बघत बसली, तिला कसला विचार करते ती, ती अजूनही मला तिची आई म्हणून मानायला तयार नाही आहे. पण तू काळजी करू नकोस, तू आणि नानांनी मला पार्वती म्हणून स्वीकारलं आहे ना, अजून माझ्यासाठी काहीच महत्त्वाचं नाही आहे, बाकी कोणी माझ्याबद्दल काय विचार करतं हे असं देखील आता त्या पार्वतीबाई ऋषिकेशला सांगून त्याचं मन वळवायचा प्रयत्न करत असतात. आणि जानकी आणि ऋषिकेशमध्ये कशी वादाची ठिणगी पडेल हे सुद्धा ते पूर्णपणे बघतच असतात. त्यानंतर आता ऋषिकेश त्यांना पूर्णपणे तो पेढ्यांचा बॉक्स देतो आणि त्यांना म्हणत असतो की हा प्रसाद घ्या. तर त्या आता नानासाहेबांना प्रसाद देण्यासाठी तिकडनं जातात. तर इकडे पुन्हा एकदा ऋषिकेशला जानकी समजवायचा प्रयत्न करत असते, पण ऋषिकेश आपल्या मतांवर ठाम असतो. तो जानकीला म्हणतो की नाही, मला तुझ्यावर विश्वास नाही आणि मी कोणावरही हा विश्वास ठेवणार नाही. इकडे आता सुमित्रा किचनमध्ये असते, तिने काहीच खाल्लं पिलेलं नसतं. तर ऐश्वर्या तिला जाऊन भेटते आणि म्हणत असते की आई काय झालंय, तुम्ही स्वतःला काय इतका त्रास करून घेताय आणि ते सुद्धा दुसऱ्यांसाठी. तुम्ही या घरासाठी आतापर्यंत खूप काही केलेलं आहे, मला माहिती आहे.
आणि म्हणूनच असं उपाशी राहून काही चालणार आहे का डोकं वगैरे? तुम्ही एक काम करा, हा ज्यूस पिया. पण सुमित्रा ऐकायला तयार नसते. तर ऐश्वर्या तिला आता तिथे डायनिंग टेबलवर बसवते आणि तिला म्हणत असते की जानकीसाठी सुद्धा तुम्ही खूप काही केलं, पण जानकीने तुम्हाला काय दिलं? तुमच्याच घरात तुमची सवत आणून बसवली. हे किती चुकीचं केलं आहे तिने. पण तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी मी तुम्हाला मदत करेन. पण तुम्ही असं खात पीत राहा, कारण जर उपाशी राहिलात ना तर तुम्हाला या सगळ्याचा त्रास होईल आणि मी असताना तुम्ही बिलकुलही काळजी करू नका, असं देखील ऐश्वर्या आता सुमित्राला बोलून सुमित्राच्या मनात घर करायचं काम करत असते आणि जानकीबद्दल ती खूप जास्त आता सुमित्राला भडकवत असते. सुमित्राला सुद्धा ऐश्वर्याचं म्हणणं पटत असतं आणि ती म्हणत असते की खरंच माझं चुकलं, मी तुला सून म्हणून ओळखायला चुकले, आतापर्यंत माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला असेल ना, त्यासाठी खरंच सॉरी, असं बोलून सुमित्रा आता ऐश्वर्याची माफीसुद्धा मागते, कारण तिला आता या सगळ्या प्रसंगात ऐश्वर्या तिचा मोठा आधार वाटत असतो आणि म्हणूनच ती आता ज्यूस पित असताना ऐश्वर्याशी गप्पा मारत असते. ऐश्वर्या आता सांगू लागते की तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळं काही मॅनेज करते. तर इकडे मात्र आता जानकी ठरवते की त्या लताचे पुरावे गोळा करायचे आणि त्याचमुळे ती अननोन नंबरला कॉल करून ते आता गुप्तहेराला भेटायचं ठरवते आणि त्याला 1 लाख रुपये द्यायचं ठरवत असते. कपाटामधनं 1 लाख रुपये काढते, तेवढ्यातच तिथे ऋषिकेश आलेला असतो. त्याबरोबर ती पैसे लपवत असते, पण ऋषिकेशने ते पाहिलेलं असतं. ऋषिकेश म्हणत असतो की जानकी, तू हा वेडेपणा करू नकोस, ऐक माझं. पण जानकी ऐकायला तयार नसते. जानकी म्हणत असते की ऋषिकेश, मला हे पैसे देऊन जर लताबाईंविरोधात पुरावे मिळणार असतील ना तर मी काही करायला तयार आहे, पण त्या बाईला आपली पार्वतीबाई म्हणून या घरात ठेवणार नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे ती आपली पार्वती आई नाही आहे, असं देखील आता ओरडून आता जानकी ऋषिकेशला सांगू लागते आणि ती म्हणत असते की हे पैसे द्यायला मी एकटी जात नाही, वाटल्यास तुम्हीसुद्धा माझ्यासोबत या. आता ऋषिकेश आणि जानकी रात्रीच्या वेळेला बाहेर पडलेले असतात आणि त्याच वेळेला त्यांच्या घराच्या समोर एक मोठं झाड असतं, तिथे जानकीने पैसे ठेवलेले असतात. तर तेवढ्यातच तिथे तो माणूस येतो आणि ते पैसे उचलून तिकडनं पळ काढतो. जानकी त्याला पकडायचा प्रयत्न करते आणि ऋषिकेश जानकीच्या मागे जातो. त्यानंतर ऋषिकेश जानकीवर भडकतो आणि म्हणत असतो की बघितलंस ना, तुला मी म्हणत होतो काही गरज नाही आहे त्याला 1 लाख रुपये द्यायची, पैशाची तर वाट लावलीस आणि तुझ्या हाती पुरावे लागलेत का? त्यावर जानकी खूप जास्त गोंधळून जाते आणि म्हणत असते की मला पुरावा हवा होता, मला असं वाटलं पैसे दिल्यावर तो लगेच मला पुरावा देईल, पण त्याने नाही दिला. पण घरात असणाऱ्या त्या लताबाई आहेत हे मी सिद्ध करायचं म्हणूनच हे सगळं केलं, असं देखील जानकी आता बोलत असते. पण या सगळ्या गोष्टीचा खरं तर राग जो आहे तो खूप जास्त ऋषिकेशला आलेला असतो आणि ऋषिकेश आता जानकीवर खूप ओरडू लागतो आणि म्हणत असतो की आता बस झालं, मी काही ऐकणार नाही आहे, असं बोलून तो आता तिच्यावर ओरडतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.